जाऊ म्हटलं पण येळ आम्ही कोण टाकलं का नाही मागचे असं केवळ येतं पडला का ना कोणतरी पाणी भरलं तर उच्चारला काय कोण पाहिजे कोणा का न्याला ई असं झालं ना वावरात काही ठेवा का नाही लोकांचे भरू आता का रस्त्यातली वस्तू काय उचलून न्यावं का बरं कोणा एक तर तो घास एवढा पात्र होऊन गेला तर नाही काही काय म्हणतो कुठे चाललं पाटील काय घेऊन म्हणतो अरे काय नाही येळ ठेवला ते गेला हरून आम्हाला बोलावलं याच काय कुळा म्हणजे माझ्याकडे झाले काय पेशंट प्रश्नच नाही हा ग जीवाला जिवा, कोडे चैन पडतात का काय मार्गत कर ना आता आवराच आहे का ढोंंगलीन कांदेन गाचन दुसरे काय राहणार आपल्या शिवाय मानसंती मी पाटील आपणच पुणच मानसं ना आपल्या शिवाय कोण राहणार हां म्हणा मग बरं या ना इकडे चला बरं जा तू पाटी ले पाटीलाच लो काय बसता हो बापा मी काय म्हणतो ते मी हां तुम्हाला आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे एवढ्या लांबून होणार मी ज्या ज्या करत चाललोय या, या पाखरा करतास ना तुमचा जीव म्हणजे अस थोड देखील मला चेन पडत नाही पण आता या पाटील की मुळ आणि माणूस की मुळ गावात जावाच लागत जावाच गेलेच लावरा तो हा नवरा जरी असला ना पण काहीतरी काळ ढवळ करू ना आपण बराबर जाबा दाबी करू मी काय म्हणतो मला ना जरा पैशाची गरज होती पैसे देऊ ना पैसे अरे बाबा हे पाखरू तर देऊ आळंदी नाही आता लागत होती आले काय सांग सांग ना एटीएम आहे का हो चाल ना मला एटीएम काय मला काही चाल फोन पे पाठवलं फोन नाही ना माझ्याजवळ फोन माय नावर जवळ आहे

अहो लय भारी काम होईल मला ना माहीत तुम्हाला माहिती ना मी तुमच्याशिवाय कॉल पाहते तरी का नाही पाहतेला आले माझा विश्वास आहे हा आता मी हे दीड लाखाचं एटीएम दिलं ना तर फक्त किती काढायची माहिती आहे का तीस लाख त्याच्यावर तसेच राहू द्यायचे आपलं तीस हजार आणि हाँ, एक लाख वीस हजारच काढायचे एक लाख कारण कसं घरी एखाद्या पोरानं किंवा मंडळीनं जर पाहिलं तो नको कुठं ना हो नाही तुमचं बरं चाललं तरी मला जेवढ लागत विश्वास आहे म्हणून तर बर का पण मग खरंच तुमच्या सारखं माणूसच नाही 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 दोस्ती करायची आणि प्रेम करायचं म्हणजे यानं नाही का गाणं काढलं होतं प्यार कि या तो ना क्या हा का हा घाबरायचो नाही खर्च किती हो फक्त जीवाला जीव देणारी व्यक्ती आहे ना ती नाही का तुझ्यासाठी काही पण बरोबर तस माझ्यासाठी काही पण हा मी पण तेच म्हणते तुमच्यासाठी काही पण हो कारण तुम्ही आवडत काय तुरुबा आणि ते ते चा आणि आपल्याला दोस्ती करायची ना मनापासून करायची वर वरवर मायान उपायची नाही बाय तुम्ही केले तरी मी तुमचंच नाव घे जाऊ म्हणजे तुम्ही आता घरी बी गेला माग आय फोन घेऊन दिला आता लगेच एक लाख वीस हजार पैसेच पैसे अजूनही बी ना नंतर महिना पंधरा दिवसा आपले काने ओपले ना पैसेच पैसे हा का हो मग मला घंटण करशाल का एखाद्या वेळी ते तर एकदम सोपं घंटा मग आणि पुन्हा जर यात्रेला गाडी जर निघाली ना हां परवानगी काढून जे बाहेरला जायचं आणि मग फिरायला नाही सांगा मला प्रश्नच नाही मग आता काय करा तुम्ही जा आता येईल कोणी बरं मग आता काय तुम्ही जा ना मग आता नसतो बरोबर मग या म्हणजे मग आता काय करणार तू अहो आता पैसे घेतले ना मी मला पैसे लागत होते मग आपण नंतर भेटू कधीतरी कधी आता करी काय मरायला लागलो का आपण लगेच नाही मरणार तर नाहीच मना हा मग मी येऊ का हां या मग हां मला फोन कर हा करते मी तुम्हाला पाहू गेली अगदाची कट नाही तर म्हटलं असता चाल घरी आणि चाल घरी घरी मानाव राही एक मला पुढे घरी नेऊ हां चला घेते घास कापून जनावराला घास खा तर काही एक लाख पैसे भेटले मला अजून पाहा लागेच मरुज ना? ये नाही दोन तीन दिवस मजूर केलाय ना घर कोल्हा बरेच संडा झाले शेदीचा संडा झाला यादी ना मग ते पडेल काय मला पाहणं गरजेचं आहे ना हा, हा बरोबर मग या, या, या हाँ, ना तिकडं मायाकडे काय माहिती करून हा देव दोन आता तो तो मोर्चा तुम्ही आपले माणसं असं मोर्चा वाईने करणार तुमचं निश्चित काम करणार मी पण मग आता कसं जस जसं आलं ना आता मोठी आधी पहिले पण तुम्हाला देऊन टाक हा का मला ना संडास लागले लांब जा लागतो हा नाही तुम्हाला संडास लागेल मजूर करून नाही सर संडास काम म्हणले काय काय ते पन्नास साठ हजार काम करा तेवढं कशी लावे एवढं काय अडचण नाही काय ती बाबा लग्न आहे ना हा हा लग्न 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 नेमकं कसं माहिती का <coughs> मा खूप काम लागली कामाचं काय घेऊन बसले मायापेक्षा सोपत मला चुंपड घेऊन चुंकड लागली का हा खरं पण जा मग थोड पर मग पन्नास हजार कसं द्यायचे परत साठ साठ हा परि काय आटीव द्यायचं का आता माझं शिक घेतो नाही नाही पण मग आता मला काय करावं लागतील संडास खावा लागतील संडस खावा लागतील लोकांचे जे ते लोका जी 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 काम आहे ना ते थोडे स्टॉप करावं लागतील बरं मग शंभर संडास मला परत दाखवा लागते मग संडास खायचा संडास खाऊन कस का नाही नाही त्याच्यातले पैसे खावा लागतील ना मग तर बरं तुम्ही काही खावा मग तेवढं साठायला पण आता माझ काय तुमच काय मग आता द्या पण माझं काय बन तुमच काय सांगा तुम्ही तुम्ही जे माणसेन ते तुमच्यासाठी काय पण तुला पन्नास हजार रुपये साठ हजार रुपये द्यायचे पण मग माझं सुद्धा काहीतरी मनोरंजन झालं भाय मनोरंजन ना ना तुमचं तुम्ही होईना ते मा आलं लक्षात पण मानावर आता तुम्ही उद्या या ना उद्या नाही हाडून तो काय विषय नाही पण मग याच्यामध्ये बदल झाला व बदल काय काय दगडाशी नाही जर याच्या चूक झालीच होणारच नाही तुला बाय तुला तर सडच बांधून देणार नाही पण तुला गावात सुद्धा हागून देणार नाही काय गावात सुद्धा हगून देणार नाही हागनदारी मग तो गाव करायची आपल्याला हा हाँ। हाँ। ते साठ हजार करणं कीच भेट आता होईना पण लई मामाना होतो मला लय जाऊ इच्छावते मग मी फक्त तुमचाच विचार करते माहिती का कर काळ काळ होतं सरपंच आल्या प्रसन्न माहिती आता ना म्हणते पाच एवढा वरच्या पोस वर गेलं ना आता मी सांगू मी गं येणार हा या म्हणा म्हणा पण चिडी चुप व्हनला गावात ना माहिती आता नाही तर मग काय तो सरपंच कोसला बायच्या घरात नाही नाही असं नाही म्हणा ते पण पर्चर माऊ म्हणा नेबर लोकं म्हणा राजीनामा घेते मा नेवलं

हो पण तुमच्यासारखं कोणीच नाही बरं का तुमचं मी सरपंच झालो ना तशी बाय मला फिरी झाली मला वाटलं सरपंच झालं ना तर बाय मला फिर्या होती सुद्धा फिरी नाही झाली तू फिरी झाली हो मला बस मला ना दिवसाची आवडते तुम्ही हा चाल जाऊ का मी या मग उद्या उद्या दिवसाचं दिवस काय असं दिवसा

जमला आता आपल्या कार्यक्रम मग पैसे टेन्शनच मिटलं कारण मा आता मधी म्हणलो ते माणसाचे पैसे याचे पैसे मोकार पैसे काढून घेते चालले असं पुरतोय नाही तर काय मग एवढे पैसे आले ना आता कोण आहे का संडास खाय नाही तर काही खाय भाजी घेऊन आले गारामध्ये सगळं वरलंय कपडे खराब झाले चिखल चिखल झाले भाजीला फुलं येऊन गेले म्हणले हे काल आले मोठली झाली जण आस होऊन जात आपल्याला बोलवेले जाण गरजेचं आहे वेळेवर भाजी आली काय हा आले का पाटील म्हटल नंतर थोडा वेळ राहत ना तिला काय टाइम लागणार म्हणजे मग काय बोलणार तुम्ही मग बोलवलं कशाला तुम्हाला बोलवलं मी तस नाही म्हणत मी काही मग चांगलं घरात तुम्हाला या अहो तुम्ही आता एवढे मोठे माणूस आहे तुम्ही गावचे पाटील आहे थोड्या मग न्यायच होत आले तुम्ही मला ना लय माझं कसं माहिती ठेवता का मला गरम झालं बाबा गरम झालं का मी मी सांगते बाकी कस आहे मग हो तुम्हाला माहिती का येत नाही तर कोणी ये

झाकले का सरपंच सरपंच मला तिकडे गावात जाताना गावात जाताना हा त्याला विचारलं कुठं चाललंय ते म्हणून मळ्या गारखेल चालू जाऊन म्हणले त्या दहा वाजता या मी त्याच्यावर डोळा ठेवला तो ज्याला मग आता मला काय अडचण आहे का नाही वेळ कमी मला मी सरपंच शेवट कारण जर बकोला तर सरपंच दिसत पंचत होऊन जाईल किंमत कमी होती लोक मला रेडिओ काढून घेते व्हायरल करतील आता कशाला आले तुम्ही म्हणजे का मी काय म्हणतो ते मला वेळ कमी शहाला खोटा बोलायचा नाही मी जाटके नको टाइमपास करू आता कुठं सरपंच मला ना चल लवकर

मी तुमच्या मागे चालू माझ्या आधी बस पाठी बाहेर चला बाहेर तुम्हाला सांगतो तुमच्या पाठी राज्या तुमच्या पाठी राजला बरं मी होतो बाहेर बाहेर पाटील शोभत काही यायच बायच्याकडे कसं नाव आनसर पण झालं सोबत का माझे मी तुम्हाला पाहिला तो <laughs> पाहिला मला कोणतरी म्हणा पाटील तिकडे बकुळीच्या घराकडे गेलाय म्हणालीच्या घराकडे गावात गस्त घालणं आमचं काम आहे ना गावचे पाटील म्हंटल मग या, या म्हटलं ते बाकीच सोड माझे पैसे परत देऊन टाक काय ते पैसे पैसेला पैसे काय ना माझ्याकडे मी कोण नाही म्हणते कशाच्या निमित्तान दिसते तिला मला सांग साठ हजार रुपये सरपंच तुम्ही कधी येतो आपल्या घरी काय अडचण नाही काय पोलीस पाटील सरपंच मी काय सांगू मला काय सांगू नको पाहिजे मला अपमान झाला अपमान सरपंच अपमान झाला अपमान काय देऊ माझ्या सरपंच तुम्ही किती दिले साठ हजार मी एकशे दिले बाई आमच्या दोघांचे पैसे देऊन टाका मला माहिती तुम्ही कसे लोक आहे गावातले तुम्ही काय मला चांगल्या कामासाठी पैसे दिले नसते ऑपरेशन केलं त्याच्यासाठी मी तुमच्याकडून पैसे घेतले होते दिलेच नसते मला गॅरंटी ना म्हणून मी तुम्हाला फोटो बोलून पैसे घेतले तर मी तुमचा एक एक रुपया देणार आहे मला काही तुमचे पैसे ठेवणार नाही तर तुम्ही गावात कोणला चांगल्या निमताने पैसे देऊ शकत नाही पाटील मी शंभर पैकी पन्नास पन्नासंट खायचं ठरवलं होतं या पैश्यापाई ती तुमची ना आज फिरली तुमच्या घरा घरा ते पैसे बायला दिल्यावर साठ हजार रुपये आता लोकांनी आता पुढं जायचं हागायला मी देणार आहे ना तुमचे पैसे टावा तुम्ही देऊन टाका जा काटेल मी म्हणजे माझ्या कट्टाची देईल बरं का नाही माझं मला चुकून आणतं ना आता तुम्ही लाच लूटपच खाणार लोक आम्हाला काहीतरी खात नाही हं तुम्ही काय एवढे नाराज नका का हो चाला माझी चहा पाणी घ्यान मग जा तर मला पैसे द्यायलाच आहे